नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Assal Marathi Rasoi या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत धाबा स्टाईल पनीर मसाला. तर त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याला छान मीडियम आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि मसाल्यासाठी मी इथे घेतलेला आहे वीस ग्राम काजू, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक टोमॅटो आणि दोन मोठी कांदे घेतलेली आहे. आता सर्वात आधी पॅनमध्ये तेल टाकून आपण इथे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम ते लो फ्लेमवरच आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे पनीरला. पनीर छान असं फ्राय झालं की त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदा पण परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडा कलर चेंज झाला की त्यामध्ये का काजू पण परतून घ्यायचे आहे. काजू, लसूण आणि टोमॅटो हे सगळं परतून घ्यायचं आहे. किमान पाच ते सहा मिनटं छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं आलं पण घालायचं आहे आपल्याला, ते पण छान परतून घ्यायचं आहे. इथे मी पाच ते सहा लाल मिरची घेतलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता. आता हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. मी इथे पॅनमध्ये परत तेल घालते आहे. आपल्याला आपल्या गरजेनुसार तेल घालायचं आहे. जे आपण पेस्ट केलेला आहे मिक्सरला, तो पेस्ट इथे आता घालायचा आहे. टोमॅटो कांद्याचा पेस्ट छान परतून घ्यायचा आहे याला सात ते आठ मिनिटपर्यंत, छान तेल सुटतपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की ते आपल्याला सर्व प्रकारचे मसाले घालायचे आपल्या चवीनुसार. तर मी इथे दोन चम्मच तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच धनिया पूड, अर्धा चम्मच जिरा पूड, हळद, कस्तुरी मेथी, सुहाणा मसाला एक चम्मच आणि घरी जो असतो ना आपला काळा मसाला तो घालायचा आहे थोडा. ते पण छान परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं छान तेल सुटायला लागलं की यामध्ये आपल्याला एक चम्मच फ्रेश साय घालायची आहे. यामुळे छान चव येते भाजीला, अगदी ढाबा ढाब्यासारखी चव येते भाजीला. मग त्यानंतर आपल्याला इथे फ्राय केलेले पनीर घालायचं आहे, ते पण थोडं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट.
आता आपल्याला यामध्ये थोडं कोमट पाणी घालायचं आहे. आपल्या गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं, आपल्याला कशा प्रकारची ग्रेव्ही हवी तर. तर बघा इथे छान ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला पनीर किसून घालायचं आहे आणि थोडा वरून पनीर मसाला घालायचा आहे आणि काळा मसाला घालायचा आहे. वरून छान अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन चम्मच मी बटर घालते यामध्ये. बटरने एक छान चव येते आपल्या भाजी. तुम्ही ही पनीर मसाला रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी धाब्यासारखी चव देईल तुम्हाला. आणि कशी झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजची तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.